पुण्यातील टँकर अपघातानंतर खासदार सुप्रिया सुळेंना राज्य सरकारवर निशाणा साधलेला आहे. स्मार्ट सिटी म्हणतात ते हेच का मुख्यमंत्री महोदय, असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस असलेल्या सिटी पोस्टाच्या आवारातील जमीन अचानकपणे खचून एक टँकर खड्ड्यात पडला. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. अखेर 3 तासानंतर या टँकरला खड्ड्यातून बाहेर काढण्यात यश आलं. या घटनेनंतर सुळे यांनी संताप व्यक्त केला. या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी ही मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर सुप्रिया सुळेंनी केलेल्या टीकेला उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही उत्तर दिलंय. वास्तव जाणून घ्या आणि नंतर टीका करा असं आवाहनही त्यांनी केलं.
अख्खाच्या अख्खा ट्रकच हा असा गायब होतो. या कार्टून नेटवर्क मधल्या गोष्टी वास्तव व्हायला लागले पुण्यामध्ये. तुमच्या आणि माझ्या तिथे लकी आपण आहोत, भाग्यवान आहोत की त्याच्यात कोणी नव्हतं. एखादी तिथे स्कूल बस असती, आपल्यापैकी कोणी असतं, कोणीही असू शकत होतं. तिथे एक बस असती ज्याच्यात 100 लोक कष्ट करण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट घेतात. काय केलं असतं? त्याला जबाबदार कोण आहे? याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी मागणी केली आहे maharashtra सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय, एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टी.
वाड्यांमध्ये विहिरी असायच्या आणि त्यातली ती विहीर होती आणि ती विहीर बुजवलेली होती. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गाड्या सिटी पोस्टाचं काम करण्यासाठी येत असत, पण इतक्या मोठ्या वजनाची गाडी त्या ठिकाणी आली आणि सरळ त्या ठिकाणी त्या वजनाचा त्याला अंदाज न येता ती खड्ड्यात गेली. पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे, पुण्याची बदनामी करायची, या शहराचं नाव खराब करायचं, ते सुरू केलं.